नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 18 ऑगस्ट 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 17,399 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1405 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1005 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 100 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा 700 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे वांबोरी येथील बाजारभाव पाहता बाजारभावामध्ये घसरण ही पाहावयास मिळत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.